Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
काही निवडकथेरीगाथा. सुमेधा.
निवेदन. पाली त्रिपिटकात अलौकिक व चमत्कारांचे प्रसंग विस्तृत लिखाण आहे. वैज्ञानिक दृष्टीने विचार केल्यास असे आढळून येते की नैतिक मूल्य शिकवण्यासाठी प्रसंगातील व्यक्तीला किंवा नायकाला उत्कृष्ट व श्रेष्ठ दाखवण्यात आले आहे. त्यामुळे त्रिपिटक साहित्यात असे लिखाण केल्याचे आढळते. हीच पद्धत नंतर अन्य साहित्यिकांनी वापरली आहे. वाचकांनी, प्रेक्षकांनी कृपया चिकित्सक व वैज्ञानिक दृष्टीने विचार करणे योग्य ठरेल, ही नम्र विनंती.
हि मंतावती नगरीचा राजा कौय्च याची मुलगी. ही वयात आल्यावर तिच्या आई-वडिलांनी तिचे लग्न वाराणसी नगरीतील अनिक्रत्त नावाच्या राजाशी ठरविण्याचा बेत केला. ही लहानपणापासून आपल्या वयाच्या इतर राजकन्यांबरोबर भिक्खुनींकडे जाऊन धम्म ऐकत असे. दीर्घ काळापासून धम्म ऐकल्यामुळे तिला संसारापासून अनासक्ती वाटू लागली. लग्नाची गोष्ट जेव्हा तिला कळाली तेव्हा ती आई वडिलांना म्हणाली, मला सांसारिक जीवन आवड नाही, मी प्रव्रज्या घेईन. आई वडिलांनी तिचे मन वळविण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही. स्वतःच्या हाताने केस कापून तिने प्रव्रजित झाली. परिश्रमपूर्वक साधना करून तिने दिव्यज्ञानाचा साक्षात्कार केला. जेव्हा तिचे नातलग तिला परावृत्त करण्याकरिता गेले तेव्हा तिने उलट त्यांनाच धम्माचा उपदेश करून बौद्ध धम्माबद्दल त्यांच्या मनात श्रद्धा निर्माण केली. आपल्या पूर्वजीवनाचे प्रत्यवेक्षण करीत असता ती गाते, मंतावती नगरीच्या कौय्च नावाच्या राजाच्या पट्टराणीची मी मुलगी होते. बुद्ध शासनाचे पालन करणाऱ्या भिक्खूंच्याबद्दल माझ्या मनात अतिश्रद्धा होती. चार चार आठ. मी सदाचरणी, धम्मकथांची शौकीन, बहुश्रुत, बुद्ध शासनात विनीत होते. एके दिवशी आई वडिलांकडे जाऊन म्हणाले, तुम्ही दोघेही माझे म्हणणे ऐका. चार चार नऊ. मी निब्बाणाकडे वळले आहे. दिव्य जन्म जरी असला तरी तो अशाश्वत आहे. तर मग मनुष्यलोकीचे कामभोग कितीतरी तुच्छ, अल्प आस्वाद असलेले व विघ्नांनी भरलेले आहेत. चार पाच शून्य. ज्यामध्ये मूर्ख मोहित होतात ते कामभोग कटू सर्पाप्रमाणे आहेत. त्यामुळे मूर्ख दीर्घकाळ नरकात पडून दुःखित होतात व नाश पावतात. चार पाच एक. पापकर्म करणारे पापबुद्धी लोक नरकात पडून शोक करतात व ते मूर्ख नेहमी काया, वाणी व विचाराचे बाबतीत असयत असतात. चार पाच दोन. मूर्ख प्रज्ञाहीन व चेतनाहीन असतात. दुःखाचे मूल असलेल्या तृष्णेमध्ये गुरफटलेले असतात. उपदेश केल्यावर सुद्धा त्यांना ज्ञान होत नाही. तसेच त्यांना आर्यसत्याचा सुद्धा बोध होत नाही. चार पाच तीन. हे आई, श्रेष्ठ सम्यक संबुद्धाने केलेल्या सत्याच्या उपदेशाच्या बाबतीत पुष्कळसे लोक अजाण आहेत. ते जन्म पावलेल्यांचे अभिनंदन करतात आणि देवलोकात जन्म घेण्याची अभिलाषा बाळगतात. चार पाच चार. देवलोकातही उत्पत्ती अशाश्वत आहे. सर्व प्रकारचे भव अनित्य आहे. असे असून सुद्धा मूर्ख पुन्हा पुन्हा जन्म घेण्याचे बाबतीत संत्रस्त होत नाहीत. चार पाच पाच. चार दुर्गती आणि दोन सुक्ती आहे. त्यापैकी दोन सुक्ती कशातरीच प्राप्त होतात. दुर्गतीला प्राप्त झालेल्यांना नरकामध्ये प्रव्रज्या नसते. चार पाच सहा. दशबळ बुद्धाच्या शासनात प्रव्रज्या घेण्याची मला दोघांनीही परवानगी द्यावी. जन्ममरणाच्या नाशाकरिता संसार कृत्यात न गुरफटता प्रयत्न करीन. चार पाच सात. या संसारात असार व शूद्र अशा शरीराचे अभिनंदन करण्यात काय अर्थ आहे? भव तृष्णेचा नाश करण्याकरिता मी प्रव्रज्या घेईन. मला परवानगी द्या. चार पाच आठ. बुद्ध उत्पन्न झालेले आहेत. अयोग्य क्षण वर्ज्य केलेले आहे. सुसंधी मिळालेली आहे. मी जीवनभर आपले शील आणि ब्रह्मचर्य भ्रष्ट करणार नाही. चार पाच नऊ. जोपर्यंत गृहस्थाश्रमी तोपर्यंत आहार ग्रहण करणार नाही व मरणोन्मुखीच राहीन. अशा प्रकारे सुमेधा आई वडिलांना वारंवार म्हणत होती.
चार सहा शून्य. सुमेधची आई दुःखित होऊन रडू लागली आणि तिचे वडील सुद्धा सर्व प्रकारे खचले. प्रासादाच्या फरशीवर पडलेल्या मुलीला समाजाविण्याकरिता ते दोघे म्हणू लागले. चार सहा एक. हे मुली उठ, शोक केल्याने काय फायदा? तुला वाराणसीचा राजा अनोक्रक्त याला आम्ही दिलेले आहे. चार सहा दोन. हे मुली, तू अनोक्रक्त राजाची पट्टराणी होशील. शील, ब्रह्मचर्य आणि प्रव्रज्या हे सर्व आचरण्यास कठीण आहे. चार सहा तीन. राज्यात हुकुमत, ऐश्वर्य, धन यांचा सुखाने उपभोग घे. तू तरुण आहेस, कामभोगांचा उपभोग घे. हे मुली, तुझे लग्न होवो. चार सहा चार. त्यानंतर सुमेधा म्हणाली, अशा प्रकारच्या गोष्टी नकोत. भवसंसार असार आहे. माझी एकतर प्रव्रज्या होईल, नाहीतर मरण, परंतु लग्न होणार नाही. चार सहा पाच. किडीने घाण झालेल्या, अपवित्र, दुर्गंध बाहेर सोडणाया, भयानक, प्रेतवत, घाणीने भरलेल्या पखालीप्रमाणे नेहमी पाझरणारे अशुद्ध पदार्थाने परिपूर्ण असे हे शरीर आहे. चार सहा सहा. मांस व रक्ताचा लेप देऊन आच्छादित, किळसवाण्या किड्यांचे घर, पक्ष्यांचे खाद्य असे हे शरीर प्रतिकूल आहे, मी जाणते. अशा निर्जीव शरीराचे दान कशाकरिता द्याव्याचे? चार सहा सात. चेतनारहित देह लवकरच स्मशानात नेला जातो. घृणा करणाऱ्या नातलगांकडून तो अचेतन देह टाकाऊ ओंडक्याप्रमाणे स्मशानात नेला जातो. चार सहा आठ. दुसऱ्याचे खाद्य म्हणून प्रेताला स्मशानात सोडून घृणा करीत स्वतःचे आईवडील सुद्धा स्नान करतात, मग दुसऱ्या सामान्य जनतेची गोष्टच काय? चार सहा नऊ. अस्थि आणि स्नावीर म्हणजे शिरांनी जोडलेल्या कलेवरावर असार, लाळ, अश्रू, मलमूत्र इत्यादी घाणीने परिपूर्ण भरलेल्या या सडलेल्या शरीरावर मूर्ख लोक आसक्त होतात. चार सात शून्य. या शरीराला फाडून आत असलेले सर्व बाहेर काढले तर शरीरातून बाहेर पडलेल्या पदार्थांचा दुर्गंध सहन आ झाल्याकारणाने स्वतःची आई सुद्धा घृणा करील. चार सात एक. स्कंध, धातू, आयतने, सर्व संस्कारमय गोष्टी, जन्ममूलक दुःख ह्यांवर शहाणपणे विचार करणारी मी कशाकरिता विवाहाची इच्छा करील? चार सात दोन. जर माझ्या शरीरात प्रतिदिन नवनव्या तीनशे सुया खुपसल्या आणि अशा प्रकारे शंभर वर्षे पर्यंतसुद्धा आघात झाला व जर त्यामुळे संसार दुःखाचा क्षय झाला तर ते माझ्याकरिता श्रेयस्कर आहे. चार सात तीन. जो शास्त्याचे वचन जाणतो तो वरील प्रकारचे आघात स्वीकारील, पण जे लोक जाती जरेने पीडित होतात त्यांचा संसार दीर्घकाळ टिकणाराच असतो.
चार सात चार. देवलोकात, मनुष्यलोकात, पशुयोनीत, असुरयोनीत, प्रेत योनीत तसेच नरक योनीत अप्रिमाण आघात दिसतात. चार सात पाच. दुर्गतीला जाऊन नरकात पुष्कळ यातना भोगाव्या लागतात. देवलोकात सुद्धा संरक्षण नाही. निब्बाण सुखापेक्षा श्रेष्ठ दुसरे कोणतेही सुख नाही. चार सात सहा.